थोडं वेगळं पण खूपच चविष्ट असं काहीतरी खायचं आहे का? चला तर मग आज आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक, पौष्टिक आणि चविष्ट अशी शेपूची गरगटी भाजी. हिरव्या पालेभाज्यांमध्ये सर्वात चविष्ट आणि झटपट होणारी ही भाजी आहे. पोषणमूल्यांनी भरलेला स्पर्श आणि जबरदस्त चव अशी ही खास गरगटी भाजी जरूर करून पहा आणि आपला अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या रेसिपीला. तर इथे आपल्याला लागणार आहे एक शेपूची गड्डी, तसेच 10 ते 12 आपल्याला आंबट चुक्याची पानंही लागणार आहेत. तिखटसाठी आपल्याला 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे शेंगदाणे आणि मूठभर हरभऱ्याची डाळ आपल्याला इथे अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. इथे खलबत्त्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या आपण इथे चांगल्या बारीक कुटून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सरवर बारीक केलं तरी चालेल, पण जेव्हा असं खलबत्त्यावर याचा ठेचा केला जातो तेव्हा तो खूपच अप्रतिम लागतो. आता आपल्या या मिरच्या आणि लसूण एकदम बारीक असे कुटून झालेले आहेत. आता एका कुकरमध्ये आपण जी शेपूची गड्डी घेतलेली होती ती आपल्याला व्यवस्थित आधी धुवून नंतर मग चिरून घ्यायची आहे आणि त्या कुकरमध्येच आपल्याला 10 ते 12 आंबट चुक्याची पानंही घालून घ्यायची आहेत. आता यामध्येच शेंगदाणे आणि जी भिजवलेली हरभऱ्याची डाळ होती तीही घालून घेऊयात. आता या सगळ्यामध्ये फक्त एक ग्लासभर पाणी घालायचं आणि झाकण लावून याच्या आपण 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. ही भाजी खूपच कमी वेळात शिजते, त्यामुळे झटपट अशी होणारी आपली ही भाजी आहे. आता कुकर थंड झाल्यानंतर आपण यामधली सगळी भाजी पाण्यासहित अशीच एका कुंड्यामध्ये काढून घेणार आहोत. अगदी 2च शिट्ट्यांमध्ये आपली शेपूची भाजी आणि त्यामध्ये घातलेली हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे खूप मस्त असे शिजलेले आहेत. आता या सगळ्या भाजीमध्येच आपण 2 चमचे बेसनपीठ घालून घेणार आहोत. आता बेसनपीठ घातल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने याला चांगलं घोटून घ्यायचं आहे. बेसनपिठामुळे ही भाजी छान अशी मिळून येते, बिलकुलही पाणी एका बाजूला आणि भाजी एका बाजूला असं होत नाही आणि चवही खूपच अप्रतिम अशी लागते. आता आपली ही भाजी छान घोटून झालेली आहे. आता एका कढईमध्ये एक चमचाभर आपण तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घेणार आहोत आणि तेल चांगलं गरम झालं की मग यामध्ये एक चमचाभर जिरं आणि आपण जो मगाशी केलेला मिरचीचा ठेचा होता तो घालून घ्यायचा आहे. आता हा मिरचीचा ठेचा आपल्याला अगदी काही मिनिटं याच्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. हा ठेचा परततानाच एकदम मस्त खमंग असा वास सगळ्या घरभर दरवळतो. आता हा ठेचा छान परतून झाला की मग यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आहे.
आता ही तेलामध्ये चांगली मिक्स करून घेतली की मगाशी आपण घोटून घेतलेली जी शेपूची भाजी होती ती सगळी यामध्ये घालून घ्यायची आहे. आता त्या कुंड्यामध्ये थोडंसं पाणी घालून विसळून आपल्याला तेही या भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. आता ही भाजी आणि पाणी आपल्याला चांगलं रवीने किंवा चमच्याने घुसळून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये अजून थोडंसं पाणी घालावं लागणार आहे, कारण जसजसं हे भाजी शिजत येईल तसतसं याचा घट्टपणा वाढत जातो. त्यामुळे परत एकदा एक फुलपात्रभर पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. आणि आता मस्त एक 2 ते 3 मिनटं या भाजीला चांगली कडकडून अशी उकळी आली की झालं, आपली एकदम मस्त खमंग अशी शेपूची गरगटी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आपण ऑलरेडी कुकरमध्ये छान शिजवून घेतलेली होती. आता फक्त त्याच्यामध्ये घातलेलं बेसन पीठ शिजेपर्यंतच एक 2 ते 2.5 मिनटं आपण याला चांगलं शिजवून घेणार आहोत. ही भाजी शिजताना एक फटफट जो आवाज येतो ना त्याची मला खूपच मजा येते. काय मग पाहिलं तुम्ही ही भाजी करायला किती सोपी आहे. अगदी कमी वेळात आणि कमी सामानात अतिशय चविष्ट अशी आपली भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, फुलके किंवा अगदी भातासोबत सुद्धा खाऊ शकता. कशासोबतही या भाजीची चव अप्रतिम अशी लागते. चला तर मग आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी पौष्टिक रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.